नमस्कार मंडळी, मी आज अगोदर देवपूजेला सुरुवात करते. देवपूजाच्या नंतरच पुढचे आपण दुसरे कामं करायचे. हे बघा मी कशी देवपूजा करते. अगोदर स्वच्छ देव घासून घेते. देव घासल्याच्या नंतर स्वच्छ पाण्यानं आणि एकदा धुवून घेते. धुवून घेऊन मी कपड्यांना कोरड्या स्वच्छ पुसून घेते. पुसून घेऊन त्यांना गंध बिंद लावते. कसे पुरुष देव असलेल्याला त्याला फक्त अष्टगंध लावायचं किंवा चंदनाचं तिलक लावायचं. मग हे आपली लक्ष्मी, सरस्वती, पार्वती, ही अंबाबाईची जी बी मूर्ती आहे ना त्यांना हळदी कुंकू लावायचं. मग त्याच्यानंतर आपले पुढचे कामं करत जायचं. हे बघा, बघू शकता, हे आसन दररोजच्या दररोज आसन बदलायचं. आसन बदलूनच मग ती देव त्याच्यावरती ठेवायचं, त्याच्या आसनावरती ठेवायचं नाही. देवघर पण स्वच्छ पुसून घ्यायचं, अगोदर झटकून पुसून रोजच्या रोज घ्यायचं. कसं देवपूजा केल्यासारखी वाटत नाही. आपण आसन तसंच ठेवून आसनावरती देव ठेवल्यानंतर देवपूजा केल्यासारखी वाटत नाही. मग किती पण करा तुम्ही, फ्रेश असं वाटत नाही. मग स्वच्छ देव पोटू पुसून घेऊन त्यांना ताजं ताजं हळदी कुंकू लावलं, हाताने पुसून घेतलं तरच ते आपलं मन बी प्रसन्न होतं आणि ते देव बी गजगज दिसते देवाऱ्यामध्ये. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त एकच नंबर आपली देवपूजा होते. देवपूजेच्या नंतर मग हे का धूप दीप आरती सगळं करायचं. धूप दीप आरती करून मग त्या धुपाचा आरतीचा आपण कसं जे काही कापूर जाळतो ना त्या कापराचे सगळं घरामध्ये फिरवायचे. कापराचं घरामध्ये फिरवायला नंतर पुन्हा अगरबत्ती लावून घ्यायचं. दिवाबत्ती सगळी झाली बघा, फुलं बिलं वाहून घेतले, आरती बिरती झाली, सगळे झाले व्यवस्थित. मस्त दिसत आहेत ना देव देवारा. हे बघा, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने देवपूजा केली मी. मग नंतर आता स्वयंपाकाकडे आले. स्वयंपाकाकडे येऊन हे बघा भाकरी करते मी. भाकरी पण कसे मस्त होते, पांढरे शिपट पातळ भाकरी. आणि कसं भाकरीला आलटून पलटून आलटून पलटून दोन्ही बाजून पलटायचं नाही भाकर, एका बाजूनच असं फिरवायचं आणि चांगलं व्यवस्थित पाणी लावून व्यवस्थित भाजलं ना मस्त आपली भाकर एकच नंबर होत्या, पोट फुगून टम. बघा हे तुम्ही बघू शकता कशी आपली भाकर झाली आहे. दुसरी पण भाकर मी अशीच ह्याच पद्धतीने करते. व्यवस्थित केलं ना, पीठ मळण्यात महत्त्व आहे. अगोदर पीठ चांगलं मळून घ्यायचं, आपलं जोर देऊन पीठ मळलं ना व्यवस्थित भाकर पण येते, फाटत नाही काही नाही. आणि पातळ जसं म्हणाल तसं आपली भाकर गेल्यासारखी पसरते. मी अगोदरची पण भाकर तशीच करून घेतले, दुसरी पण केले, आता तिसरी पण करते, बघू शकता तुम्ही.
भाकरीला जास्त वेळ लागत नाही. हे चपात्याचं कसं असते, उलटं पालटं डबल पीठ मळा, भाकरीला तेवढा वेळ लागत नाही. कसं चुली आल्यास भाकरी येते ती एकत्र बघता बघता. बघा, हे तर माझी नानी आहे चाऊ. मी आता कोशिंबीर करावं म्हणून आले तर तेव्हा ती मधी मधी मला पण करायचं आहे, अहो मला पण काम शिकायचं आहे म्हणून. शिकतेस तर बरं शिक बाई म्हणले का, जसं काय येतं बघू तर कर म्हणून मी करायला लावले. ती करते तेव्हा बघा, कांदा चिरते आता ती. इकडे मिरच्या घेतली आहेत वाटी, तिकडे दही घेतले डब्यामध्ये, kakdi गाजर कांदा सगळं घेतले. आता चिरते म्हणून चिरते ते काय कसं चिरते बघा ती. लहान आहे अजून, हाताला बिताला लागल म्हटलं तर ते काय ऐकत नाही. मला शिकायचं आहे. आता कसं शाळेच्या सुट्ट्या लागल्या ती, आता मी काय करू, मी पण येते मधी मध्ये, मला पण करमत नाही. आणि मामाच्या गावाला सुट्टीला जाते म्हटलं तरी पण मम्मी जाऊ देत नाही. मम्मीच्या गावाला कामाला मम्मीला सुट्टी भेटत नाही. त्याच्या मग मी मला पण आता येऊ दे ना तुझ्याबरोबर मदतीला म्हणून ती माझ्याबरोबर मदतीला आली आहे. ते बघा, बघू शकता तुम्ही. आणि मी आता तिला दाखवते, तिच्या हातातलं काढून घेऊन ना मी सोडवले तिला, हे कसं असं असं करायचं म्हणून मी तिला दाखवते. मग ते बघते, बघून <laughs> उभारून उभारून बघते आणि बघून मग परत आणि येते, मीच करते म्हणून येते ती. हे बघा, एकदम बारीक कापायचं कांदा. कसं कोशिंबीरला जाडसर मोठाड मोठाड कांदा असला ना मग ती कुठं लागते कुठं लागत नाही आपली ती दही ते सगळं मटेरियल. त्याच्यामुळं मग एकत्र करून कापायचं. अजून आली बघा मध्ये कापायला. चाकू बिकू हाताला लागेल करल म्हटलं तरी ऐकत नाही ते, तरी पण येते मधी मधी. मी हातातला चाकू घेते आणि तिने येतच राहते ते मधी. हे बघा, तिनं मधी मधी येते कसं, तिला नको म्हटलं तरी पण ऐकत नाही. तिनं चाकू हाताला लागेल करल म्हटलं तर ऐकत नाही. आणि मी कसं भाजी तर अगोदर केलेली आहे, आता भाकरी पण केले, कोशिंबीर करून घेते. आणि भाजी कशी काळ्या वाटाण्याची भाजी केलेली होती. मी काळ्या वाटाण्याची भाजी करून अगोदरच पोस्ट केलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता तिथं. हे आता कसं भाजीसोबत काहीतरी पाहिजे म्हणून कोशिंबीर करायचं म्हणून कोशिंबीर मी करते. मग त्याच्यात मला बी करायचं आहे म्हणून ती पण येते. कसं तिला आवड आहे किचनमध्ये यायची, काही पण करायची, पण अजून लहान आहे ना, त्याच्यामुळं नको काहीतरी लागल पोळल भाजल म्हणून आम्हीच नको म्हणतो, पण ती ऐकतच नाही. लहान आहे आज तर कसं शाळा शिकणं तिचं महत्त्वाचं आहे, शिक्षण महत्त्वाचं आहे. हे स्वयंपाक का स्वयंपाक आता आयुष्यभर करायचंच असते मोठं झाल्यावरती. मग कसं आता नको पण म्हणलं तर ते ऐकत नाही ना, नको म्हणलं तरी पण त्यांना वाईट वाटते, मग रुसून बसते ती, तोंड फुगून बसते. त्याच्यामुळं ना करतीस तर कर म्हणून मग मी लावले होते करायला. पण आता कांदा चिरले आणि ती कांदा चिरून बाजूला झाले. मी kakdi आता चिरून घेते, गाजर किसून घेतले.
तिला kakdi बिकडी बी त्या बारीक चिरता येत नाही ना, मग त्याच्यामुळे मी गाजर किसणीला किसून घेतले. मग आता हे किसायचं म्हटलं तर kakdi कसं लई पाणी पाणी होते ते किसून, म्हणून मी असं कट करून घेते बारीक. हे बघा, बघू शकता, असं ह्या पद्धतीनं एकदम बारीक बारीक कट करायचं. बारीक बारीक कट केलं ना मग सगळं एकजीव होते, मिक्स होते. असंच कट करून घेते मी बारीक. किती पण सांगितलं तर ते ऐकत नाही. तर आता दोघं पण मध्ये माझ्या जवळच आहेत किचनमध्ये, बाहेर जात नाहीत किचन सोडून, मस्ती करतायत बाहेर जाऊन ते. मधी मधी लुडबुड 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 लहान लेकरांना करायची सवय असते. हे आता बारीक दमान व्यवस्थित कट करावं लागेल ह्याला. हे बघा, असं ह्या पद्धतीनं मी kakdi चिरून घेतले बारीक. अशी बारीक ह्याच पद्धतीने kakdi चिरून घ्यायचं. कसं किसून जरा घेतलं ना सगळं ते राडे होते, पाणी पाणी होतं आणि ते पाणी कसं फेकून द्यायला लागतं. पाणी फेकून दिलं म्हणजे मग त्याच्यात कोशिंबीरमध्ये काही चव राहत नाही, पांचट कोशिंबीर लागते. मग त्याच्यामुळं असं मी बारीक कट करून घेतले सगळं, कांदा kakdi गाजर सगळे एकत्र करून घेतले. आणि हे बघा, हे कमी तिखटवाल्या आहे मिरची आहे ती पोपटी ती भेटते ती सपकवाल्या, ते घेतले मी. मग आता बघा ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतले, चवीपुरतं मीठ टाकून घेते. आणि तुम्ही कधी शेंगदाण्याचं कूट घालून घेतलंय का नाही कोशिंबीरमध्ये, एकदा तसं शेंगदाण्याचं कूट टाकून कोशिंबीर बनवून बघा, मग कशी लागते का नाही ते बघा तुम्ही आवडीन, तुम्हाला आवडते की ना आवडते. आता हे बघा दही टाकून घेते मी. दही कमी जास्ती तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकून बी घेऊ शकता दही. दही कसं जरा दही जास्त असलं तरीच चवीला पण चांगली लागते कोशिंबीर. कोशिंबीर म्हणल्याच अगोदर कशासाठी सगळं मिक्स असते, दही असते, त्यामुळं कोशिंबीर चवीला एकच नंबर लागली पाहिजे म्हणून ती दही घालायचे. आणि मी सगळं शेंगदाण्याचं कूट, मीठ, दही हे सगळं आपलं किसल्याला kakdi गाजर कांदा एकत्र करून हे बघा असं मिक्स करून घेते ह्या पद्धतीनं. आणि वाटाण्याची भाजी तर मी अगोदरच करून पोस्ट केलेली आहे, मी भाजी नाही आता टाकणार, त्याच्यासोबत खाण्यासाठी हे मी कोशिंबीर बनवते. हे आवडीनं आमच्या घरी कोशिंबीर खाते ती बार बार कोशिंबीर लई आवडते आमच्या घरी. कसं आता उन्हाळ्याच्या हे बघा आता उन्हाळ्याचे दिवस ते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोशिंबीर आमच्या घरी सारखं आम्ही करून खातो. कोशिंबीर खाल्ल्यामुळं कसं जीवाला मनाला थंडावा भेटतं. गरमीचे दिवस आहे ते उन्हाळा आहे आणि कोशिंबीर असली की जेवणाला पण चव येते. हे बघा ताटामध्ये माझं मिरचीचं लोणचं आहे, शेंगदाण्याची चटणी, कोशिंबीर आहे, हे उडदाचं पापड, ज्वारीची भाकरी, हे वाटाण्याची भाजी काळ्या वाटाण्याची केलेली. आम्ही दुपारचं जेवण मस्तपैकी बसून जेवतोय, जेवण करतोय. सगळेजण जेवायला ताट वाढून घेतलंय. हे बघा दुपारचं जेवण मस्तपैकी आम्ही जेवतो आणि आमची बच्चा पार्टी पण जेवायला बसली आहे. चांगली भूक लागली आहे त्या बच्चा पार्टीला पण. कधी जेवायचं असं म्हणून त्यांना भूक लागली आहे. ताट त्यांना बघते आणि त्यांनी ताटाला बघते, असं चाललं आहे त्यांचं. हे बघा सगळं आमची बच्चा पार्टी कशी बसून जेवते. या जेवायला बोलवत्या तुम्हाला पण. मस्तपैकी आजचं दुपारचं जेवण आहे आमचं खमंग. आजचा ब्लॉग इथंच संपविते. पुन्हा.